वरद प्रॉपर्टीज यांच्याकडून वरद प्रॉपर्टीज महोत्सव हे प्रॉपर्टी एक्झिबिशन नुकतेच संपन्न झाले. शंभरहून अधिक वास्तूंचा या एक्झिबिशनमध्ये समावेश होता. फ्री झोन ही अत्यंत अत्याधुनिक संकल्पना या एक्झिबिशनमध्ये वापरण्यात आली. विविध बिल्डर्सला या एक्झिबिशनमध्ये मोफत स्टॉल्स देण्यात आले होते. शिवाय वास्तुग्राहकांनाही भरघोस सवलती देण्यात आल्या होत्या. यामुळे या दुहेरी संधीचा लाभ घेण्यासाठी नागरिकांनी तीन दिवस तुफान गर्दी केली होती. भाजपच्या नेत्या मेधाताई कुलकर्णी यांनी प्रदर्शनाचे उद्घाटन केले. अशा अभिनव उपक्रमांचे पुण्यासारख्या शहरामध्ये नेहमीच स्वागत केले जाते, असे मेधाताई म्हणाल्या. पुणेकरांनी दिलेल्या प्रचंड प्रतिसादामुळे आम्ही भारावून गेलो आहोत, असे प्रतिपादन वरद प्रॉपर्टीजचे mahesh kunte यांनी यावेळी व्यक्त केले.
Let's welcome today's guest.
झाला असेल. नक्कीच त्याचं नागरिक चांगलं स्वागत करतील आणि आता नागरिकांना सुद्धा आवश्यक आहे की एकाच रूफमध्ये एवढे सगळे ऑप्शन्स त्यांना बघायला, ऐकायला मिळणार आहेत, माहिती घ्यायला मिळणार आहे. आणि एक दिवस आले, दुसऱ्या दिवशी पुन्हा व्हेरीफाय करायला, शॉर्टलिस्ट करायला, पुन्हा तिसऱ्या दिवशी फायनल करायला, तीन तीन दिवस हे सगळं आहे. त्यामुळे नक्कीच चांगला प्रतिसाद मिळेल.
धन्यवाद मॅम.
धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी mahesh kunte, director, Varad Property Solutions Private Limited. आम्ही आता अकरा, बारा, तेरा म्हणजे आजपासून सुरू होणारं जे वरद प्रॉपर्टी फेस्टिवल एक्सपो अरेंज केला आहे, याचा मुख्य उद्देश I think total मीडियाने कव्हर केला, सगळ्या पेपर्समध्ये न्यूज आहेच आमची, पण तरी थोडक्यात एक्सप्लेन करतो. हा एक वेगळ्या प्रकारचा एक्सपो आहे, ज्याला सेल्स ड्रिव्हन एक्सपो म्हणतात, जो इंडियात कोणी करत नाही. म्हणजे असं होतं की याच्यामध्ये सेल करण्यासाठी प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला जातो, ॲग्रेसिव्ह इन्फ्रास्ट्रक्चर आणि ब्रँडिंग केलं जातं आणि त्याच्यानंतर मग जो सेल होईल त्याच्यामध्ये विक्ट्री असते एक्झिबिटर्सची आणि पार्टी ज्यांनी पार्टिसिपेट केले किंवा ज्यांनी ऑर्गनाईज केले त्यांची. आणि कस्टमरला अंडर वन रूफ अनेक प्रोजेक्ट बघायला मिळतात. कस्टमरला चांगली इन्व्हेंटरी मिळते, चांगला रेट मिळतो, चांगले बेनिफिट मिळतात. आणि नेक्स्ट फायनान्शियल इयरला म्हणजे एप्रिलपासून काही रेटसुद्धा वाढणार आहेत, इनडायरेक्टली वाढणार आहे, डायरेक्टली वाढणार आहे. टॅक्सेशन वाढतं आहे आणि बिल्डरसुद्धा आता सिमेंट, कॉन्क्रीट आणि स्टील जे आता ॲब्सॉर्ब केलं गेलं ते आता करणार नाहीत. सो डेफिनेटली एप्रिलपासून रेट वाढतील. त्यामुळे चांगल्या रेटला प्रॉपर्टी घ्यायला ही एक सुवर्ण
हेलो, मेरा नाम अर्शदीप है, वी टी पी रियलिटी से बात कर रहा हूँ, ठीक है ना। अभी यहाँ पे हमारे पास देखेंगे तो बहुत सारी चीज़ें ऑप्शंस अवेलेबल हैं आपको अलग अलग। महालुंगे से लेके आपको हिंजवाड़ी, महालुंगे, बानेर, बालेवाड़ी, आपको बहुत सारे ऑप्शंस यहाँ पे एक ही जगह पे मिल जाएंगी। रीज़न क्या है, वी टी पी देखोगे तो thirty five year old company है, ठीक है, पैंतीस साल की लेगेसी है अपनी ऑलरेडी। और एक ही जगह पे आपको बहुत सारे वेरिएंट्स मिल जाते हैं। जैसे टू बी एच के में अपने पास में ऑलरेडी देखोगे तो टेन टू फिफ्टीन वेरिएंट्स हैं, थ्री बी एच के में सात आठ वेरिएंट्स हैं। तो एक ही जगह पे आपको बहुत सारी चीज़ें अवेलेबल हैं। इस एग्जीबिशन में आने देखेंगे तो देख कैसा है कि ये वरद प्रॉपर्टीज़ के साथ में अपना ऑलरेडी कंट्रीब्यूशन है। उन्होंने अपने को इनवाइट किया कि सर आप आइए, यहाँ पे ऑलरेडी इतना क्राउड है, इतनी अपॉर्चुनिटी मिलेगी आपको, ठीक है ना। ऑलरेडी बहुत सारी चीज़ें हैं जो आपको देख सकते हैं यहाँ पे आके, तो that's it.
हाँ, अ, मैं Sujit Kumar, V P of Varad Property Solutions Private Limited. हम लोगों ने ये प्रॉपर्टी एक्सपो ऑर्गेनाइज किया है। It is the sales driven space, जहाँ पे बहुत सारे डेवलपर्स हैं और हम ऑर्गेनाइज़र हैं। ये हम हमारे तरफ से बिजनेस के लिए एक फ्री जोन है। जैसा कि सारे जगह पे, बहुत जगह पे आप देखोगे, दुबई उबई में ऐसा होता है कि कोई वहाँ पे ऑर्गेनाइज़र है, उसने उन्होंने इंफ्रा स्पेस और सारी चीज़ें प्रोवाइड करी हैं और बिज़नेस को वो इनवाइट करते हैं कि आप आओ, यहाँ पे बिज़नेस करो, और उसमें जो प्रॉफिट होता है उसी से सारे ऑर्गेनाइजर्स एंड डेवलपर्स भी को भी मिलता है। तो बिज़नेस अगर होता है तो हमने स्पेस दिया है उनको, हमने इंफ्रा दिया है उनको और उनको इनवाइट किया है। कस्टमर के लिए भी हम लोगों ने बहुत सारे प्लान करे हैं। जो हमारे डेवलपर्स हैं वो अपनी बॉटम प्राइस देंगे विथ एक्स्ट्रा ऑफर।
और उसके अलावा हमारे तरफ से भी ऑफ़र दिए जा रहे हैं क्लाइंट को। क्लाइंट का जो मैक्सिमम बेनिफिट क्लाइंट को हो, इस पे हम लोग काम कर रहे हैं। एंड इस सेल्स को सेल्स से सेल्स ड्रिवन एक्सपो है, इसमें ऑर्गेनाइजर एंड डेवलपर अगर बिजनेस होता है तो दोनों को फ़ायदा होगा। तो सेल्स ड्रिवन एक्सपो है ये, I think India में पहली बार हो रहा है और बाकी लोगों को भी इस चीज़ को फॉलो करना चाहिए ताकि क्लाइंट को ज़्यादा से ज़्यादा बेनिफिट मिल सके और बिजनेसमैन को एक स्पेस मिल सके जहाँ पे वो अपने प्रोडक्ट को और विजिबल कर सके और अपना स्कीम्स मार्केट में बता सके। Thank you.
नमस्कार, माझं नाव किरण देवरुखकर. मी वरद प्रॉपर्टी सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये as a seni sales senior sales manager म्हणून काम पाहतो. मला सांगण्यासाठी आनंद नक्कीच होईल की भारतामध्ये आज पहिल्यांदा असा एक एक्सपो करतो आहे आम्ही की जेणेकरून त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे फ्लॅट खरेदीदार असतील त्यांना सवलतीच्या दरामध्ये किंवा जास्तीत जास्त प्रमाणात बेनिफिट्स मिळतील. शिवाय म्हणजे बिल्डर्स तर देतातच आहेत, शिवाय आम्हीही देतो आहे. म्हणजे अशा प्रकारचा एक्सपो आत्तापर्यंत कुणी भारतात केलेला नाही आहे. हा अशा प्रकारची एक कन्सेप्ट किंवा अशा प्रकारचा एखादा एक्सपो झाल्यानंतर अशा प्रकारचीच कन्सेप्ट बाजारात राबवली जाईल अशी मला शंभर टक्के खात्री आहे. दुसरी गोष्ट, याचे जास्तीत जास्त फायदे कस्टमर्सला होणार आहेत याचा मला जास्त आनंद होतो आहे, कारण कस्टमर हॅपी झालं की बिझनेस होतो सर. बिझनेस करायचा नसतो तर तो झाला पाहिजे, याच्यासाठी आमची कंपनी कायम तत्पर असते. त्यासाठी मी तुम्हाला इन्व्हाइट करतो सर्वांना, तुम्ही नक्कीच या, या संधीचा फायदा घ्या. स विथ फॅमिली तुमच्या सर्व मित्रमंडळींसह आलात तर खूप छान होईल, सगळ्यांना या संधीचा फायदा घेता येईल. धन्यवाद.